नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहळकर.
मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचे अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशाच प्रत्येक नवनवीन नोट व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, एकवीस ते पासष्ट या वयोगटातील ज्या महिला आहेत, ज्यामध्ये विवाहित असतील, अविवाहित असतील, निराधार असतील, घटस्फोटित असतील, तर अशा प्रकारच्या ज्या काही वेगवेगळ्या महिला आहेत, तर या महिलांसाठी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आली आहे. योजना अतिशय योजनेचं काम हे अतिशय जोरामध्ये चालू आहे. याच्यामध्ये ज्या पात्र महिला आहेत तर त्या पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपयाचं मानधन हे त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. याच्या माध्यमातून भरपूर साऱ्या लाखो महिलांनी या ठिकाणी अर्ज देखील केले आहेत. मित्रांनो, ही योजना प्रशासनाच्या माध्यमातून मिशन मोडवरती राबवली जात आहे आणि ही योजना राबवत असताना कुठल्याही प्रकारची हायगय ही खपवून घेतली जाणार नाही, अशा पद्धतीची माहिती देखील त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून दिली जात आहे. या बाबतीमध्ये वेळोवेळी आढावा, वेळोवेळी अपडेट ही घेतली जात आहे. यामध्ये फक्त आणि फक्त जे पात्र महिला लाभार्थी आहेत त्यांच्याच अकाउंटवरती या योजनेचे पैसे डी बी टीच्या माध्यमातून त्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. या प्रकारचे स्पष्ट निर्देश ही मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून दिले गेलेले आहेत.
आणि या पार्श्वभूमीवरती बऱ्याच साऱ्या महिला लाभार्थ्यांच्या माध्यमातून विचारला जाणारा प्रश्न म्हणजे या योजनेसाठी नेमकं अकाउंट कोणतं द्यायचं किंवा कोणता अकाउंट नंबर या ठे या ठिकाणी द्यायचा आहे. डी सी सीचा द्यायचा, राष्ट्रीयकृत बँकेत द्यायचा की इंडियन पोस्ट पेमेंटचं जे काही अकाउंट आहे तर त्या इंडियन पोस्ट पेमेंट्स द्यायचा. तर अशा पद्धतीचा प्रश्न या ठिकाणी सर्वसामान्यांना पडणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, आपण जर विचार केला तर या ठिकाणी या योजनेचे जे काही दिलं जाणारं मानधन आहे तर ते मानधन हे डायरेक्ट डेबिटच्या माध्यमातून, म्हणजे ज्या तुमच्या बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक आहे तर अशा बँकेमध्ये वितरित केलं जाणार आहे. त्यामुळं तुमचं कोणतंही अकाउंट असू द्या, इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट असू द्या किंवा मग राष्ट्रीयकृत असू द्या असू द्या किंवा आणखीन कुठल्या बँकेचं असेल तरी चालेल, परंतु त्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक असणं हे आवश्यक असणार आहे. तर अशा पद्धतीनं तुमच्या ज्या बँकेच्या अकाउंटला तुमचं आधार कार्ड हे लिंक आहे तर अशा बँकेचं अकाउंट तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता, जोडू शकता. जर का तुम्हाला इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं जर का अकाउंट ओपन करायचं असेल तर त्याच्या त्याच्यावरती आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर तो व्हिडिओ पाहून तुम्ही त्या जे अकाउंट आहे ते अकाउंट ओपन करू शकता. तर हे अकाउंट ओपन केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट डी बी टीला लिंक केलं जातं, डायरेक्ट त्या ठिकाणी तुम्हाला योजनेचे पैसे त्या अकाउंटमध्ये मिळू शकतात. तर एकंदरीत काय, तर तुमचं ज्या बँक अकाउंटला तुमचं आधार कार्ड लिंक असेल तर त्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचं अकाउंट हे देऊ शकता. फक्त तुमचं जे काही जॉईंट अकाउंट असेल ते जॉईंट अकाउंट त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचं नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं ही अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्या फायद्याची ठरेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या भरपूर साऱ्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील अतिशय महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल.